आणि आता राष्ट्रवादीच्या गोटातनं बातमी आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आज मुंबईमध्ये बैठक होते आहे. अजित पवारांनी विजयी उमेदवारांना मुंबईमध्ये बोलावलेलं आहे. त्याआधी देवगिरी बंगल्यावरती नेत्यांची बैठक सुरू असल्याची माहिती पुढे येते आहे.
आज आम्ही जसं विधिमंडळ राष्ट्रवादी congress पक्षाच्या बैठकीला नवनिर्वाचित आमदारांना बोलवलं आहे, तसं दुर्दैवाने ज्यांना या निवडणुकीमध्ये अपयश आलं त्याही आमच्या सर्व सहकाऱ्यांना मी या ठिकाणी बोलवलेलं आहे. विधान परिषदेच्या सदस्यांना सुद्धा बोलवलेलं आहे. स्वाभाविकपणाने जे पराभूत झाले असतील तर त्यांना काल तर आम्ही सगळे दादा आणि मी सर्वांच्या जवळ आम्ही त्या ठिकाणी बोललो. अपयश झाल्याबद्दल बिलकुल खचून न जाता त्यांनी पुन्हा एकदा उभारणे काम सुरू करावं असं आम्ही त्यांना सूचित केलेलं आहे.
आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे, कारण काही दिवसापूर्वी ज्या लोकसभाच्या निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकीमध्ये आम्हाला जो एक जागेवरती विजय मिळवता आला, त्यानंतर बऱ्याच लोकांनी आमच्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. त्यांना या निकालाच्या माध्यमातून उत्तर जनतेनं दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये अजितदादाच हे राष्ट्रवादी चालवू शकतात हे परत एकदा शिक्कामोर्तब झालेलं आहे.
माझ्या अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये मी आमदार म्हणून काम करत असताना, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना अमरावती शहराचा विकास करण्यासाठी मी प्रयत्न केला आणि तो विश्वास लोकांनी माझ्यावर ठेवला होता, त्याच्यामुळे मला यश शंभर टक्के मिळेल अशी खात्री होती आणि त्या माध्यमातून मी या ठिकाणी कामाला सुरुवात केली होती. आणि दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी सन्माननीय अजितदादा पवार महायुतीचे उमेदवार म्हणून सन्माननीय अजितदादा पवार यांनी मला या ठिकाणी घड्याळ चिन्हाचं चिन्ह दिलं आणि महायुती devendra fadanvis साहेब त्या ठिकाणी या ठिकाणी eknath shinde साहेब असेल आणि पवार साहेब असेल यांनी मला तिकीट दिले, माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला त्या ठिकाणी मी तडा न जाऊ देता माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला या ठिकाणी निवडून दिले.
तर राष्ट्रवादीमधल्या या घडामोडींविषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्या सोबत आहेत. शिल्पा, आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांची बैठक होते आणि आता अगदीच त्या ठिकाणी देवगिरी बंगल्यावरती काही नेत्यांची बैठक सुरू झालेली आहे. कोणकोणते नेते उपस्थित आहेत, काय मुद्दे दिसत आहेत?
नक्कीच गुरु, विधानसभेचा निकाल आला आणि त्यानंतर महायुतीच्या हालचालींना वेग आलेला पाहायला मिळत आहे. हा वेग प्रचंड प्रमाणात आलेला पाहायला मिळतोय, कारण सकाळपासूनच अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर कार्यकर्त्यांची ये-जा सुरू आहे आणि विशेष म्हणजे आज बैठक बोलवलेली आहे अजित पवारांनी. जे नवनिर्वाचित उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांची आणि जे पराभूत झाले त्यांची देखील, तसेच जे राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत त्यांची देखील बैठक बोलवलेली आहे. आणि या बैठकीमध्ये एक निर्णय होऊ शकतो तो म्हणजे गटनेते पदाचा.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये अजित पवार यांना गटनेते पदाची वर्णी लागण्याची शक्यता आहे आणि ही दाट शक्यता दिसून देखील येत आहे, कारण अजित पवार यांना गटनेते पद मिळेल आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदावर या विषयावर या बैठकीमध्ये चर्चा देखील होणार आहे. अमोल मिटकरी असतील, जे पराभूत झालेले आहेत किंवा जे विजयी देखील उमेदवार आहेत ते सर्वच इथे आलेले आहेत.
बर हम्म
आमदार की इतर जे नेते आहेत ते देखील आलेले आहेत आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होत आहे. जे विजयी झालेत त्यांचा सत्कार देखील अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल किंवा इतर काही ज्या चर्चा आहेत ती चर्चा होणार आहे आणि संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हा देखील घोषित होणार असल्याचं या बैठकीतून समोर येत आहे.
हम्म
आणि विशेष म्हणजे गटनेता पद कोणाकडे जाणार यावर चर्चा होईल आणि अजित पवार यांचीच वर्णी गटनेते पदावर लागण्याची दाट शक्यता या बैठकीतून दिसून येत आहे.
हम्म
आपण सध्या बघू शकतो देवगिरी बंगल्याच्या बाहेर अनेक कार्यकर्ते, नेते येत आहेत, प्रचंड गर्दी झालेली.
बरोबर, कार्यकर्त्यांची गर्दी दिसते आहे. धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे.